हाय, इतना लेट क्यों हुआ? हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हाय, कसे आहेत सर्व? जेवण झालं का सर्वांचं?
আমার কাল দিবে, আমাদের বেতাল কাল দিবে, ঠিক কথা।
हाय, इतना लेट क्यों हुआ? किधर गए थे थैली लेके? ये किधर गया था ये आदमी?
আল্লাহ, আমি ভাবনা পামটা তুলি যাবো, ক্রেতা চিন্তা করছি, বসে আছেন ক্রেতা করছি, আল্লাহকে ডাকে একবার পামটা তুলবো।
या अल्लाह. हाय सर्वांना.
যদি বসে বসে দেখি তোমাকে ফোন করবো।
হ্যাঁ দোস্ত, তোমার না
आमचा एक
না
হয়নি, ও শালা বললো চলে যাবো এলো তা না, কাল হুকাবো আর সব লাগানি দি।
हा माझा मित्र खास आहे लेबर बंगालचा. नमस्कार कैलास दादा, तुषार दादा नमस्कार.
তোমাকে কিছু বলে না বলে আমাদের কথা।
बघा बिचारे कसे जेवतात. हा लय कामाचा माणूस आहे माझा. खबरी आहे इथे, खबरी. हाय सर्वांना. तुषार दादा दिवसात सातवा नमस्कार, सातवा नमस्कार दादा माझ्याकडून पण तुम्हाला. दादा जेवण झालं का तुषार दादा? आपली फॉरेनची 2 दिवस झाले आलीच नाही ती, कुठे गेली काय माहिती? का झाली गायब, गेली का फॉरेनला परत?
হ্যাঁ,
<laughs> गेली असेल ती फॉरेनला. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
আমি খাইনি হলো, খাই হলো না।
सर्वांनी लाईक डन करा. शीतलताई जय हिंद. कैलास दादा जय हिंद.
চোখ লাল হয়ে গেছে।
शीतलताई जेवण झालं का शीतलताई तुमचं? काल कोणीच नव्हतं आपलं. हो ना, हो ना, कोणीच नव्हतं काल.
জন্য।
मी पण लाईव्हला कुठे आलो मग? मी पण नाही आलो रात्री लाईव्हला मग. तुषार दादा,
শুধু পানি।
খালে কাটা না কি সমস্ত করে হলো
कैलास दादा नमस्कार.
হলো আমার হবে। হ্যাঁ
केवल दादा नमस्कार तुम्हाला पण माझ्याकडून. केवल दादा जेवण झालं का तुमचं? तुषार दादा तुमचं झालं का?
হ্যাঁ, কাল দিয়ে
माझ्याकडे आली दादा फॉरेनची पाटलीन मतदान करायला.
কাল থেকে রে ওরা চোখ করে।
খালে আজ আজ দুদিন কাল কাল কালি বাড়ি কিন্তু
काय बोलता? बघा हो तुषार दादा, तिकडे गेली ती फॉरेनची पाटलीन आपल्या शीतलताईकडे मतदान करायला.
কালকে রাতে মাল তুলেছিল চোখে লাতা তুলতে পারছি, টাকা পাচ্ছি। ওই চোখে বা দাঁতে নেই রে, দাঁতে পারছি হাওয়া না রে।
जेवणच करत आहे दादा. बरं बरं, काय आहे ताई टिफिन वगैरे काय? संडे आहे ना आज, काहीतरी बनवून गेला असाल.
না।
পানি ফেলবা।
तुषार दादा काय जेवलात तुम्ही? केवल दादा तुम्ही काय जेवलात?
মানে কি হলো? রডটা শুধু রডটা আছে, ঠিক আছে, আছে, ঠিক আছে।
তাহলে বাড়া কিছু বুঝতেছি না, এবার চোখ আবার এইখানে খতখত খতখত করতেছে, এই
কি হলো তোর আবার?
शीतलताई जेवण झालं काय असे केवल दादा विचारतात शीतलताईला.
ওপরে, এইখানে এই ওপরে খতখত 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 করে গেছে।
রডটা কি চোখে এখন পড়েছিল নাকি?
হ্যাঁ, তাহলে খসখস খসখস করতেছে কালকে
বর্তমানে কি করবে আজ না আর
कल्याण इंग्लंड मधली होती ती.
খসখস খসখস এই মাথা এইখানে খসখস, এই দেখ এইখানে খসখস করে করছে।
हो हो, कल्याण इंग्लंड मधली होती ती. ती मला बोलली, दादा मी नक्कीच तुमच्या लाईव्हला येईल.
কাছে থাকবে চোখ, হ্যাঁ
হুম
गेल्या 2 दिवस झाले ती आली नाही अजून.
চোখের দিক তাকানো যাবে না, রডের দিক
ते लास्ट कोणत्या तारखेला आलेली काय माहिती,
তাকাই না দিকে আমি রডের দিক তাকাই
पण ती आली होती, आता नाही आली. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा,
রড কাটা নিয়ে তারপর তো এই ওরা
গাছে ওদিকে সবাই কাটছে না মেলাতে না, ওদিকে গাছে ই করছি সব উড়ি পড়েছে কোথায় উঠতে পারবে না, হাওয়া লেগেছে নাহলে হাওয়া লেগেছে নাহলে ইয়ে
व्हिडिओला लाईक करा. जेवणच करते केवल दादा. कॅन्टीन आहे आले, कॅन्टीनला आले. अच्छा अच्छा, कॅन्टीनला. मी चना मसाला आणि चपात्या. अच्छा अच्छा. आज काय साधं सिंपल तुषार दादा?
গাছি তো এদিকে ই করছিস তো ঘোড়া
तुमची साहेब नाही आहे, 2 दिवस झाले. केवल दादा ओके म्हणतात. केवल
কেবল দাও ফোন দাও।
চালে বেঁধে ভরতাম চালে বেঁধে না হান্ডা বেঁধে পারো,
कदम साहेब दिसत नाही आहेत. कदम साहेब आपले अशोक कदम साहेब कुठे गेलेत?
হান্ডার ভিতর লোক আসলে ভাত
হ্যাঁ
লোক আসলে না তো ভাত কজন আসবে বললো।
केवल दादा काय म्हणतात, आज माझं सध्याचं जेवण होतं
ফেলো এখান থেকে
अच्छा, साधंच जेवण होतं. अच्छा अच्छा, बरं बरं.
কোথায় ফোন দিলে ফোন
आणि तुषार दादा तुमचं? हो, तुमचं पण साधंच होतं का? स्वप्नील दादा कुठे गेलेत? निलेश दादा पण नाही आहेत आता. दादा आता मी शांत बसलो थोडा वेळ, बाकीच्यांना बोलू द्या देतो.
ওই কাল কাজ না মারাছলা
बरं बरं, बोलू द्या बोलू द्या. ए, इधर आओ, इधर आओ.
क्या करेगा?
अरे क्या नहीं करेगा, इधर आओ, मेरे दोस्त है, इधर आओ.
भेदभाव मत करो यार, अपना खाना पीना ही नहीं ना।
हा दादा मी हो, माझं पण साधंच. अच्छा अच्छा, तुमचं पण साधंच.
মনে চাল দিতে দুনিয়ার চাল দি
बरं बरं.
খালি সব পুরি কাল
स्वप्नील दादा कुठे गेलेत? आणि आपले निलेश दादा पण नाही आहे, शीतलताई पण नाही आहे.
আমার কালকে তো খাবার পেয়েছিল
কি খালি মাথারে
पटापट कुठे गेले सर्व? लेट झाली ना, 11 वाजता घ्यायला पाहिजे होती.
না আমি অতটা
त्यांना वाटलं घेणार नाही. मी मगाशी हो म्हटलं की घेणार आहे म्हणून लाईव्ह, पण परत पण इच्छा म्हणलं चला घेतो, सर्वांना लाईव्हला येतील.
কথা বলে মাছ খাচ্ছি আমি। জামাই এখন ডাল দেবো না কি করবো তাহলে তোমাকে? তুমি কাল কি বললে আমাকে?
शीतलताई काय जेवताय तुम्ही?
50 টাকা দিয়েছি বললে, বেশি 50 টাকা দিয়েছি বললে
काय आणलंय टिफिनमध्ये? कॅन्टीन मधलं घेतलं की घरून बनवून आणलं?
কি চাল
টাকা
কিসে
কেন 100 টাকার কথা হলো, 50 টাকা দিয়েছি বললে
ও লিখছে যে চা ফা খেয়ে, চা ফা খেয়ে যাবে, শেখ খেয়েছে।
কি লাগে রাত্রে এদের
বেশি।
বেলা আমাকে খুদ বলছে যে পয়সা দিইনি, টাকা না
सर्व बंगालचे आहेत हे. यांच्या रूममध्ये बसलो थोडा वेळ, कारण रोजिता नाही आहे, तर म्हणलं चला आता यांच्या रूममध्ये बसतो आणि लाईव्ह घेतो, कारण एकटा एकटा काही करमत नव्हतं घरामध्ये, त्याच्यामुळे यांच्या रूममध्ये आलो.
আসার সময় 200 টাকা দিতে বললো।
हे लोक आताच कामावरून आलेत आणि जेवण बनवलं आणि ते लोक जेवत आहेत. तुमचा लाईव्हला आल्यावर मूड फ्रेश होतो. हो, पण माझं पण झालं. हो काय दादा, हो काय? नाही नाही, असं कदम साहेब झालेत आपल्या, ते फॉरेनची ती आली होती ना प्रणाली, तसे आलेत ना तर मग खूप मजा येतो आणि खूप बरं वाटतं. मग ते 1 वाजेपर्यंत चालली ना लाईव्ह, तरी पण असं टायमिंग आठवत नाही आहे दादा. तुषार दादा, त्या दिवशी बघा 12:45 झाला रात्रीचा 12:45, तरी पण असं वाटलंच नाही की 1 वाजलाय म्हणून, पाऊन झालाय म्हणून. शीतलताई काय म्हणते, कॅन्टीनला जेवले दादा, मसाले भात कढी होती आज. अच्छा अच्छा, तुम्ही बनवलं नाही का ताई घरी?
কাম কর, দিছে আদল দিল
तुम्ही बोललात ना घरी जाते टिफिन वगैरे बनवते. मग कॅन्टीनला ताई तुम्हाला फ्रीमध्ये जेवण मिळतो की तुम्हाला पैसे द्यावे लागतात ताई तिथे? म्हणजे आपल्या पोलीस त्यांचं आहे का ते कॅन्टीन?
আসল করলো, আদল করলো, গোসল করলো।
आज शीतलताईचं जेवण चमचमीत होतं. हो हो, शीतलताईचं जेवण आज चमचमीत होतं.
এই 150 350 টাকা দাম।
What your name? Devendra. Hi Devendra sir. Kailas Khanderao. ताई सुट्टीमुळे खूप उशीर जेवण तुमचं, उशिरा जेवण तुमचं.
আমার বাচ্চা দিতে না
हो हो, त्यांना उशीरच लागतो. हो, शीतलताईंना उशीर लागतो जेवायला.
চলে এসছে, শ্বশুর বাড়ি থাকতে পড়ে আছে, তাই শ্বশুর বাড়িতে যা আসা করে।
ताई बंदोबस्त वगैरे आहे का उद्या? ताई ड्युटीमुळे खूप उशिरा जेवण तुमचं. माझ्या आवडीचं मेनू केला दादा त्यांनी आज केवल दादा. अच्छा अच्छा, तुमच्या आवडीचा मेनू होता का आज? छान आहे छान आहे. ते कुठे गेलात आपल्या स्वप्नील दादा, निलेश दादा, प्रीतीताई? केवल दादा एक नंबर. केवल दादा म्हणतात एक नंबर. व्हेरी your nice पागल. काय येतात हे लोक, काही समजत नाही.
কার কাটতে হবে না দেবে
You hair very पागल म्हणतात.
বিছানা বেশি কাটে পাড়া দেবেন
हाय प्रीतीताई, जेवण झालं का प्रीतीताईचं?
গাড়ি আড়াইবে নাকি এসে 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 গাড়ি আড়াইবে
बनवलं मी घरी, पण ड्युटीवाले एवढे फोन करत होते, त्याच्यामुळे घाईघाईत निघाले. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
গাড়ি আসবে অসমন তো বললো আগে গাড়ি গাড়ি আসবে এদিকে
प्रीतीताई आले. हो प्रीतीताई आले. प्रीतीताई नमस्कार.
কাটলে দিচ্ছে না, ওখানে গাড়ি কাটলে ওখান দিয়ে
ताई नमस्कार. शिवम दादा तुम्हाला म्हणतात नमस्कार.
না।
भाईजान, हाय भाईजान, अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम भाईजान. दादा, तुम्ही कुठे जेवले? दादा, मला लय खूप घरून जेवण आला आज. मला माझ्या इथून एक मी काय केलं, ट्रिपल राईस घेऊन आलो. हां, ट्रिपल राईस घेऊन आलो. बाजूवाल्यानं मला चिकन दिलं, दुसऱ्यानी बकरा बनवला होता आणि मग मी येताना ट्रिपल राईस घेऊन आलो, त्याच्यासोबत दही घेऊन आलो, कारण जेवण झाल्यानंतर मला दही पाहिजे, तर दही घेऊन आलो. एकाने चिकन दिलं, एकाने हे दिलं, बकऱ्याचं मटण दिलं आणि चावल दिला. म्हणजे असे 3-4 वस्तू मी थोडे थोडे करून खाल्ला, बाकीचे ठेवले. म्हणलं जाऊ दे आता, टाकून दिल्यापेक्षा सकाळी खाऊ, रोजी त्याला वेळ होईल यायला. नमस्कार सर्वांना, फिरते ताईशी म्हणतात.
এটা কাজে সেটা হচ্ছে চানি বাকি দিয়ে তাহলে আমরা কিছু কাজ থেকে গেছে।
हो दादा, त्यांच्याकडूनच आले. आमच्या पोलीस स्टेशनला कॅन्टीन आहे, आम्हाला फ्रीमध्ये आहे.
আমাদের কি হয়েছে ভাবতো তাহলে
बरं बरं शीतलताई, ओके. आपली ताई आली बाबा. हो ना, हो ना, आपली ताई आली. ताई साहेब नमस्कार म्हणतो मी तुम्हाला ब्रो.
আমরা জোড়া খাইতো খাতে করতে করতে 11টা বেজে যেত।
हो हो हो. शिवम दादा म्हणतात. शीतलताई, तुम्ही कुठे आहात ड्युटीला? केवल दादा म्हणतात पुण्याला आहात की काय? मटण होतं आज.
আমরা জোড়া খাইতে খাইতে করতে 10টা 11টা।
मिसले चांगलं आहे दादा. स्माईल स्माईल म्हणतात की काय म्हणतात काय माहिती. सांगत आहे दादा, मटण होतं आज.
মনে কাজ ধর খাইতে উড়ে না আমার তো তুই আনা ডাক্তার হয়েছিল।
मिले सांगत आहे दादा. बरं बरं. मग या मित्रांसोबत नाही जेवणार का आता? मग या मित्रांसोबत नाही जेवणार का आता? जेवणार. उद्या पुण्याचं मतदान आहे ना कैलास दादा, बंदोबस्त चांगलाच आहे ना?
আমাকে টাকা দিয়েছে
आणि आज राऊंडवर आहे मी. दारूचे दुकान वगैरे उघडे नसतात असतात ना, ते पूर्ण बंद.
দেয়নি।
अहो 2-3 काढून ठेवायचे होते या शीतलताई, आमचे कदम साहेबांना लागेल ना.
হ্যাঁ
90च काढा, मोठी नका काढू.
টাকা দেখতে বললো, বললো ফোন করতে বললো।
<laughs> हो की नाही प्रीतीताई? कदम साहेबांना लागेल.
টাকা
কিসে
कशी रात्री रातच्या वेळेस मग त्यांची उतरून जातो ना.
কিসে টাকা?
কিসের টাকা?
তো ও আসেন তাহাবা ড্রাইভার টিম,
महेश दादा हाय, त्यांच्यासाठी फिरावं लागतं. अच्छा अच्छा, बरं बरं.
হয়তো বললো তোমাকে দেখালো।
शीतलताई काळजी घ्या.
তো আসেন তাহাবা
अहो मी प्रीती दीदी अँड
তোমার 400 টাকা দেয়নি?
আমাকে দিয়েছে তাহা টাকা, ও 1500 টাকা দিয়েছে আসেন তাহাবা।
अँड कैलास भाऊ. हाय महेश दादा. बरं शीतलताई काळजी घ्या.
হ্যাঁ ওকে কাল চলে আসেনি।
हो नक्की नक्की. शीतलताई तुम्ही काळजी घ्या. केवल दादा असे म्हणतात. कैलास दादा नमस्कार. हो. शिवम दादा नमस्कार तुम्हाला पण. शीतलताई नमस्कार.
ও বললো ও 200 টাকা দিতে বললো,
हो. केवल दादा मी नाशिक फाटा पोलीस स्टेशनला आहे.
ড্রাইভারে বললো 200 টাকা দিতে বললো, ড্রাইভারটা অর্থ দিতে বললো।
नको देत जा त्यांना जास्त दारू. नाही नाही नाही, जास्त नाही पाहिजेत पण.
আমাকে তাহা টাকা দিয়েছে, সকালে বলতে বলেছি ড্রাইভারকে।
ও ড্রাইভারে বললো, ড্রাইভার আমার সামনে বললো, সবগুলো অর্থ দিতে বললো 200 টাকা।
कुठे आहेत तेच मंगासपासून तुमच्या लाईव्हला पण मी म्हटलं की कुठे आहेत अशोक दादा,
তো
ড্রাইভারে বললো
अशोक दादा कुठे आहेत?
1500 টাকা লিখে পকেটে নাকি?
ए बाबा आराम से बात करो ना, इतने जोर जोर से क्यों बात कर रहे हो तुम लोग? झगड़ा करने का है क्या रात को?
अरे झगड़ा नहीं कर रहे।
इसको भागाएगा अभी।
तो काय के लिए वो सफीक शेठ ने बुलाया उसको, वो उसको कोई नहीं भगा सकता अभी. वो अपना आदमी नहीं है अभी, सफीक शेठ का है. सफीक शेठ बोलेगा जा तो वो जाएगा. केवल बरं शीतलताई, काळजी घ्या. नको नको देत जा जास्त दारू. बरोबर बोललात प्रीतीताई. बरं शीतलताई, हिंदू मराठा नमस्कार.
সকালবেলায়
हिंदू मराठा नमस्कार. महेश दादा, तुम्हाला शीतलताई नमस्कार घालते, सॉरी प्रीतीताई. भरपूर लोक आहेत हो दादाच्या लाईव्हला, सो प्लीज लाईक डन करा प्लीज. हो, लाईक डन करा सर्वांनी, सर्वांनी लाईक डन करा पटापट. शिवम शिवम दादा काय म्हणतात? ताई साहेब नमस्कार जी. नमस्कार नमस्कार ताई साहेब. दोघांनी एका आवाजात सगळे गप्प केले. हे बघा, हे सर्व काय, हा आहे ना, हा चतुर आहे माझा, खास आहे, खबरी आहे इथला. मी जर इथे नसलो ना, जर इथे काय होतं, काय कोण काय करतो, सर्व खबर देतो आणि त्यालाच पळवण्याची प्रयत्न चालू आहे त्या लोकांची.
তারা কালকে 1500 টাকা লিখছে, তাহলে আরো 300 টাকা লাগবে, তাহলে লোক মেরে দেবো ওরকম।
नमस्कार शुभम दादा.
তাহলে 2000 টাকা লিগার হাতে গেলি,
ফালতু আমি কোথাও বলবো বসে বলো না আমি।
हा हा, आता बरं वाटलं बाई, आता बरं वाटलं ताई.
তাহলে কেবিলটা কেটে দিল, কেউ পা হাতে লাগানো আমাকে 2000 টাকা চলে গেল।
हो ना, हो ना,
ও তুমি দিলা কেন কেবিন গেছি
हो ना. केव्हाचे शुभम दादा म्हणतात, शिवम
আমি স্যার
আমি আগা আগা শুনছি সারা বলছে সারা ভাগতে ভাগতে 2000 টাকা চলে গেল।
दादा म्हणतात नमस्कार नमस्कार. तपाय
ওকে পাহা দিয়েছিলাম এখানে মাটিটা পুড়ছি আর সারাকে পাহা দিতে গেছে বহু।
গলা বেশি বাজে বিস্তার
केव्हाचे शिवम दादा नमस्कार नमस्कार घालतायत.
কতদিন চেক করছি কতদিন আমরা গেছি নামাইছেন।
आमच्या प्रीतीताईचं लक्षच नाही त्यांच्याकडे.
আমি কোন ধার করবো?
হ্যাঁ, সেদিন গিয়ে
আমি মাটি করছি একা একা, সারা টাকা দিতে গেছে,
जाऊ दे दादा, ते लाजत आहेत लाईव्हला पाहायला.
তুই বলতে তুই তুলে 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 তুলে
हो, ते लोक काय बंगालचे आहेत ना दादा, सर्व बंगाली आहेत सर्व. दिवसभर ते काम करतात साईटवरती आणि संध्याकाळी येतात इकडे, आराम वगैरे, जेवण वगैरे बनवतात, झोपतात, सकाळी लगेच कामं करतात. तुम्ही बघितलंच असेल दुपारचा व्हिडिओ. सर्वांना नमस्कार म्हटलं मी दादा. हो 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 हो, सर्वांना प्रीती ताईने नमस्कार घातलाय हो भावांनो.
খালো খালো রে
शिवम दादा जय हिंद अशा शीतलताई म्हणतात.
তুই ভাত থাল টাকা মাখাতে তুই খাওয়া দাওয়া কিরকম খাওয়া এপার থেকে উপরে, উপর থেকে এপারে, এপার থেকে উপর করছে, এপার থেকে উপরে, উপর থেকে উপরে করছে।
शिवम दादा जय हिंद असे शीतलताई म्हणतात. प्रीतीताई, आपले हे कुठे गेलेत?
পাতে দিনে কালারটা কালারটা
अशोक कदम साहेब दिसत नाही, 2 दिवस झालेत.
পাতাটা দিল যে আমাকে মতুদা, তোমাকে দিল না, তোদা মতো কে দিল যে আমাকে
अशोक दादा कुठंच नाही दिसले आज. आज काय काल पण नाही दिसलेत ते, काल पण
যে কথা বললো আমার ফোন লাগছে
পাতাটা পাঠিয়ে দিল ফোন করে।
नाही दिसले अशोक दादा, म्हणून विचारतोय. माझे भाऊ बहीण माझ्यासोबत आहेत ना, माझे स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहे. बरोबर बरोबर शीतलताई, आम्ही तुमच्या सोबत आहोत नेहमी नेहमी, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
বহুদিন আবার 2000 পাঠাবো।
शीतलताई. कदम साहेब खरंच अशोक साहेब काय दिसत नाहीये, कुठे गेले काय माहिती. सकाळपासून त्यांना मिस करतोय आणि विचारलं पण, कारण माझी आज सकाळी पण लाईव्ह झाली ना 1 वाजता, तेव्हा पण ते नव्हते आणि संध्याकाळी पण आलेत ना 6 वाजता, तेव्हा पण ते नव्हते. खूप झाली आहे त्यांना, सो उद्या येतील ते. नाही हो, हो, असं काय नाही, असं काय नाही. येतात ते, त्यांना पण सवय झाली आपल्याशी बोलायची, कारण ते वेळात वेळ काढून येतात. पण काय माहिती कुठे गेले. बॅलन्स वगैरे संपलं तर नाही ना त्यांचं नेट पॅक.
গত বন্ধ দিন তাও সারা ভিডিও ছাড়া
90च्या चक्करमध्ये, 90 मारीच्या चक्करमध्ये बॅलन्सच केलं नाही का त्यांनी मोबाईलचं. दुपारी होते माझ्या लाईव्हला. अच्छा अच्छा, दुपारी होते का?
গাড্ডা বন্ধ করে দিয়েছে যে গাড্ডা মধ্যে
काय लक्ष नाही ताई, कारण गडबड होती आज कामाची, त्याच्यामुळे मी पण तुमची लाईव्ह बघत होतो, पण मॅसेज नाही करू शकलो. फिरते ताई, बाय फॅमिली, भेटूया उद्या लाईव्हला. राऊंड मारायचा आहे, टायमिंग झालेला आहे, आमची पोलीस स्टेशनची गाडी आलेली आहे, सो बाय. ओके ओके शीतलताई बाय बाय, काळजी घ्या आणि नक्की उद्या लाईव्हला या. म्हणजे तुम्ही असलात ना, तुमचा हाय जरी आला ना तर आम्हाला माहीत पडतो की सर्व व्यवस्थित आहे ताई. तुषार दादा काय म्हणतात? बाय ताई, काळजी घ्या. बाय शीतलताई. केवल दादा म्हणतात बाय शीतलताई. प्रीतीताई म्हणतात आणि केवल दादा म्हणतात काळजी घ्या शीतलताई. हो शीतलताई, तुम्ही काळजी घ्या.
কত খাতা
तुषार दादा बोला ना, प्रीतीताई बोला ना. शिवम दादा, स्वप्नील दादा गायब आहेत, निलेश दादा गायब आहेत. काल पण निलेश दादा नव्हते, कुठे गेलेत दोघं? बाय प्रीतीताई, केवल दादा, शिवम दादा, कैलास दादा. हो हो ताई, शीतल ताई बाय बाय, काळजी घ्या, काळजी घ्या, आरामात जा. चलो लाईक ठोको फटाफट जल्दी से. सर्वांनी लाईक ठोका मित्रांनो पटापट पटापट, कारण आता मला पण माझी सर्वच निघून चालेल. दादा तुम्ही दुपारी जिया ताईच्या पण लाईव्हला होते ना? जिया जिया जिया, हा दादा दादा असेल मी, असेल असेल तुषार दादा होतो मी, कारण प्रीतीताईची लाईव्ह होती संपल्यानंतर मग आता कसं आहे माहिती आहे काय, जास्त लक्ष माझं इंस्टाग्रामला आणि इंस्टाग्रामला आणि फेसबुकला नसतो, मी यूट्यूब बघत राहतो.
এই একটা আছে।
লাইভ কাল।
बघा आले आले आमचे शैतान, शैतानचं नाव घेतलं, शैतान हाजीर.
একটা খাবে না, এই খাতা খাইতে হবে, খাতা খাইলে কাজ হবে।
<laughs> निलेश दादा नमस्कार, जेवण झालं का निलेश दादा तुमचं? बाय शीतलताई. शिवम दादा म्हणतात दादा काळजी घ्या प्रीतीताई, मी उद्या लाईव्हला येणार आणि आहे.
অন্য মারলে
आजच्यापेक्षा जास्त स्माईल दिसली पाहिजे बरं का. हो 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 शीतलताई, प्रीतीताई तुम्हाला काय म्हणतात बघा, खरंच स्माईल दिसली पाहिजे, कारण तुम्ही हसताना आम्हाला खूप छान वाटतं आणि आम्ही लोक तर फक्त तुमची हसणं बघण्यासाठीच येतो ताई, खरं तर प्रीतीताई, कारण तुम्ही खूप छान हसताय आणि हसल्यानंतर सर्वांशी गप्पा वगैरे मारून खूप बरं वाटतंय आम्हाला तुमच्याशी बोलून.
এই এই প্যান্ডা কার প্যান্ডা খাবে প্যান্ডা খা কন্যা পেন্ডু হ্যাঁ পেন্ডু না
आणि तुम्ही जेव्हा लाईव्ह घेताय, सर्वांशी नीट बोलताय, हसून बोलताय, तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं.
কোনটা? এই ফেলি যায় তোরা ওইটা আমি হাফ পেমেন্ট ওখানে
तर नक्की तुम्ही खरंच काल पण तुम्ही असेच हॅप्पी राहा. आता कमी हसलात, उद्या जास्त हसा.
ভাবছি
आमची शीतलताई पण म्हणते बाय निलेश दादा, स्वप्नील
আমি ওখানে মেন ওখানে
এখন পেন্ডা
बाय बाय शीतलताई. शीतलताई 21 जून हॅपी हॅपी बर्थडे शीतलताई, तुम्हाला ॲडव्हान्स हॅपी बर्थडे माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आणि माझ्या कैलास रोजी ब्लॉग या चॅनलकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्स.
এই লে লে খাওয়া হচ্ছে বা হ্যাঁ
21 जून 2024.
ला মাথা হাত এখানে দিদি।
नीलू दादा हाय. <laughs> शुभम दादा म्हणतात नीलू दादा हाय. शीतलताई 21 जूनला काय आहे? अहो केवल दादा, शीतलताईचा बर्थडे आहे त्या दिवशी 21 जूनला.
ওখানে মেন ওখানে মেন এখানে থয়, এই থয় মেন এখানে থয়
शिवम दादा माझ्याशी तर कोणीच बोलत नाही आहे. निलेश दादा मी बोलतोय ना तुमच्याशी, बोला ना. तुमचं जेवण झालं का निलेश दादा?
এই হান্ডালি চল যাও।
কত চালিয়েছে লাগো
ভাতটা ওগুলো আর ভাতটা হতো
কি
ভাতটা আরো হতো
ভাত আমি টিপি দেখুন
निलेश दादा जेवण झालं का? केवल दादा विचारतात.
খাইলে গেল তাহলে আরো কোন দিন বাড়াতে
ऐसा कपड़ा वपड़ा क्यों बीच में रखा, कुछ दिखता नहीं लाइट से,
কিটা
मेरा चेहरा नहीं दिख रहा है, वो कपड़ा क्यों रखा उधर?
मास्टर হওয়া सोए 12 बज गया।
ফেলছো কাপড়া।
सुबह उठना जल्दी वो
दादा जिसका जिसका कोई नहीं उसका मैं हूँ. बरोबर बोलला शिवम दादा. नाही हो दादा, 2 दिवसापासून काम नाही मिळाले, उपाशी आहे. बघा बाबा आता काय करायचं. अहो प्रीतीताई यांना आज यांना टिफिन पाठवायचा का निलेश दादांना? 2 दिवस झाले त्यांना काम नाही मिळालं.
একবারে ওই ডিবার পানি পড়ছে বারান্দার উপর
नाही दिवसापासून काम नाही मिळाले, उपाशी आहे.
মেশিন দিয়ে পড়ে তো না খাবো
निलेश दादाला जास्त आठवण येते 21 तारीखची. केवल दादा तुम्ही विचारा त्यांना.
পেনটা এখানে পেনটা আছে।
हो हो सांगा हो निलेश दादांना. केवल दादा माझा बर्थडे 21 जूनला आहे, म्हणून निलेश दादा मला रोज विश करतात.
মেশিন পড়ে তো না খাবো মৌসুমে নাই।
बरोबर बरोबर. प्रत्येक ग्रुपमध्ये जेव्हा शीतलताई येतात ना आपल्या लाईव्हमध्ये ग्रुपच्या, प्रीतीताईच्या म्हणा, सर्वांच्या म्हणा, तेव्हा नक्कीच आमचे निलेश दादा आमच्या शीतलताईला विश करतात आणि त्यांना आठवण करून देतात की बाबा 21 तारखेला तुमचा बर्थडे आहे आणि 21 तारखेला आम्हाला तुमच्याकडून पार्टी पाहिजे. बरोबर ना निलेश दादा?
निलेश दादा, 21 तारखेला काय आहे? <laughs> बरं शीतलताई. प्रीतीताई कुठे गेलात?
হ্যাঁ, ভাত খেয়ে ভাত ভাত তোলা
प्रीतीताई झोपल्या वाटतं. काय माहिती, झोपल्या असतील, कारण थकले असतील ना ते. आता काय घरी तिकडे कामं करावं लागत असतील ना.
চাপা দিতে চাপা দিতে
आणि त्यांची तब्येत पण बरी नव्हती, घरचे कामं तिकडे करावं लागत असतील, त्याच्यामुळे प्रीतीताई थकले असतील आज.
আমার চশমা দিস.
काय हो प्रीतीताई, कुठे आहात? इतना भन्नाटा क्यू है भाई?
হ্যান্ডটা লিখে হ্যান্ডটা করতে দিয়ে একটা লিখে দেন তলার মধ্যে
काय माहिती, सॉरी, सन्नाटा क्यू है भाई? आपल्या आपले आपले
হ্যান্ডটার বেশি দলে হ্যান্ডটা
आपले आपले आपके आपले आपके कमीत कमी 10-12 लोक आहेत. लाईक ऑनली 5 से का? बरं बरं करा ना, बरं बरं करा ना लाईक प्लीज. हो ना, हो ना दादा. काय हा टायमिंग पण बघा ना, हा झाला, कारण आता सर्व लोक हे थकून आले, संडे पण आहे आज. हॅपी बर्थडे ॲडव्हान्स शीतलताई, केवल दादा म्हणतात. पहा पहा वर शिवम दादा एक लाईक वाढला असेल. <laughs> हो हो शिवम दादा, बघा एखादा एखादा लाईक वाढला असेल तर. हो दादा, वाढला की.
হ্যাঁ,
हो, आणि प्रत्येकाने एकदा लाईक करा. दोघांना लाईक केलं तर लेख होतं. बरं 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 बरं, ठीक आहे. तुषार दादा, चला. स्वप्नील दादा, मी पण जातो आता, कारण माझा पण गळा बसलाय, मला पण बोला असं वाटत नाही, हे नाही.
তাহলে ভালো দিবে না, ভালো দিবে, এগুলো ভালো দিবে।
तर म्हणलं चला आता मी थोडा वेळ घेतो लाईव्ह. लेबर लोकांना पण झोपायचं आहे आणि मी पण आता झोपणार आहे. त्यांचा पण टाइम झाला, सकाळी त्यांना 6ला उठायचं आहे, सलिया कापून साईटवर घेऊन जायचं आहे.
তো আজকে মানে না পারা
त्यानंतर तिकडे पण भर उन्हामध्ये त्या लोकांना काम करायचं आहे.
এই রাখ ভালো মানে দিবে না
ओके, बाय, गुड नाईट दादा. हो हो निलेश दादा, आपण उद्या उद्या बोलूया.
ভাত খোল আমি দিলে
तुषार दादा गुड नाईट, केवल दादा गुड नाईट, शीतलताई गुड नाईट.
प्रीतीताई गुड नाईट. स्वप्नील दादा गुड नाईट. सर्वांना माझ्याकडून गुड नाईट. अरे थांबा ना हो दादा, काय तुम्ही पण. अहो थांबणार होतो, पण आता लाईव्हला पण खूप कमी आहेत आणि लेबर लोकांना पण झोपायचं आहे, त्यांचा पण टायमिंग झाला आणि मला पण आता काही करमत नाही आहे, कारण रोजिता नाही आहे, ती गेली आईच्या घरी. सकाळी 6ला दवाखाना आहे तिचा, तर तिला आज लवकर पाठवलं. मी म्हणलं जा बाबा जा बाबा, तिथं तिच्या आईच्या घराकडून जवळ दवाखाना आहे, त्याच्यामुळे मग ट्रेनवर गर्दी होतो सकाळी सकाळी. आणि प्रीतीताई पण झोपल्यात, कारण आज खूप थकले असतील, कारण संडे आहे ना, सर्व लोक थकले असतील, कारण त्याच्यामुळेच म्हणलं की चला मी पण आता 20च हे आहेत आपले लाईव्ह बघत आहेत. बरोबर ना शुभम दादा? तर मग भेटूयात ना आपण उद्या. नाहीतर मग घ्या आपल्यापैकी कोणीतरी लाईव्ह, प्रीतीताईलाच बोला लाईव्ह घ्यायला. नाही तर असेल ना आपल्या ग्रुपमधली कोणाची तरी लाईव्ह असेल आता. शीतल होममेकर आहे ना, त्यांची असेल लाईव्ह. माझ्या साईटवर उद्या स्लॅब आहे, मला पण 7ला जायचे आहे जॉबवर. तेच ना मग दादा, या लोकांना सकाळीच उठावं लागतो. हे जर उठले तर मला पण उठावं लागतो, कारण मटेरियल लिवायचं असतं मला. हे लोक मटेरियल कापल्यानंतर आपली टेम्पोत भरतात आणि घेऊन जातात ना, तर मला ते पण लिहावं लागतो, म्हणून लवकर उठावं लागतं दादा मला पण 7 वाजता. दिवसभर काही काम नसतो. हे लोक कापायला नसले ना मग मला काहीच काम नाही. जेव्हा हे लोक कापायला येतात ना तेव्हा मला थांबावं लागतो. किती बंडल कापलेत, किती मीटर कापलेत, सर्व लक्ष ठेवावं लागतं दादा. त्याच्यामुळे मग ते एंट्री करावा लागतो, चलान लिहावा लागतो आणि ग्रुपमध्ये पाठवावा लागतो. मग चेक होतो आपल्या साईटवर किती माल गेला, काय गेला, त्याच्यामुळे दादा. तुषार दादा बाय, केवल दादा म्हणतात. ओके तुषार दादा, शिवम दादा, भेटूयात उद्या आपण प्रीतीताईच्या लाईव्हला, तोपर्यंत बाय. हो हो बरोबर आहे, तेच ना दादा, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष ठेवावं लागतो आणि मग सकाळी उठायला पण त्रास होतो. चला मग बाय, गुड नाईट, काळजी घ्या सर्वांनी. आणि कदम साहेब कधी येतील ते पण आपल्याला माहिती पाहिजे दादा. कदम साहेबांची खूप आठवण येते. Okay bye. सर्वांना एकदा सर्वांना चला बाय, गुड नाईट.